Good morning. पुण्यातलं ट्रॅफिक आणि ट्रॅफिकमधलं पुणं.
हा बोल ना.
ही मोठी लाईन लागली आहे, हे बघा,
हा तरी पण झालं तुझं. बटर
मोठी लाईन लागली आहे. आता ऑफिसमध्ये सव्वा दहाच वाजणार पोहोचायला.
हा
एक सव्वा आठ वाज आठ वाजता घरातून बाहेर पडलं, सव्वा आठची बस जर मिळाली तर ठीक आहे, अदरवाईज मज्जा आहे सगळी.
नाही, मी नाही बोलली, तोच बोलला होता अंबिकाला जाऊ म्हणून.
हा, नऊ वाज साडेआठ नंतर बाहेर पडलं म्हटलं की वेळेवर जाणं होत नाही.
नाही नाही सांगायचं.
अशी आमच्या पुण्याची गंमत.
आणि हे पण जास्त अ संध्याकाळी ना डोला संध्याकाळची खायची.
आणि गावाकडे वाटतं अरे पुण्यात आहे, यांना काय सिटीत काही त्रास नाही, जायला दीड तास यायला दीड तास असा लागतो.
नंतर तुला गरम गरम डोक्याला.
आणि मग काय राहणार आहे स्टॅमिना घरी येऊन काम करायचा, असं होतं.
भाताच्या भाजीला भाताच्या भाजीला नुसतं हे घेऊन गेला.
आणि योगायोगाने जर समजा घरी एका दिवशी, आता काल रात्री योगायोगाने मी बरंच काम केलं, म्हणजे रात्री एक वाजला झोपायला, जर झोप पूर्ण होत नसते.
नाही म्हणा बिर्याणी चपातीचा डबा घेऊन गेला.
आणि शिवाय असं उभं राहून जायचं ऑफिसला दिवसभर चेअरमध्ये बसून, आणि परत रात्री मग ब उभं राहूनच यायचं, आणि परत मग संध्याकाळपर्यंत मग आजारीच पडतो माणसाला.
मग आम्हाला भाजी घेतलेला आणि त्याच्यामध्ये ते ऑफिस पार्सल. हो, त्यांचा केक नाही केला
अशी गंमत असते. तुमच्या आहेत का अशा काही गमती जमती? गाडी नाही वापरत मी सध्या, भीती वाटते म्हणून, कारण खूप ट्रॅफिक आहे ना. मग ते माझा हाईटमुळं मला गाडी मी चांगली चालवते, फक्त मला ट तिथल्या तिथे टर्न न घेताना गाडी आवरतच नाही, हात फार दुखतात.
मला जॉब लागतो.
कॅल्शियम कमी असल्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, उगीच काय ते बी ते क्रॅक वगैरे जाण्यापेक्षा बरं आहे ना. आज हां, एक आपली शब्दांची जी सिरीज चालली आहे त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येईल.
पूनम बोलली या वीकमध्ये येऊन फिक्स येणार आहे, फिक्स येणार आहे, काय करते
तर शब्दांची सिरीजमध्ये आज एक स्पेशल शब्द घेऊ आपण, सुसूत्रता.
तिला म्हणलं मला वर्ष वर चालू.
सुसूत्रता म्हणजे काय असतं? आता हा खूपच काही जणांना नवीन शब्द वाटेल वगैरे. तर सुसूत्रता असणे म्हणजे एक नवीन शब्द आहे हा. तर नवीन म्हणजे काही जणांसाठी हा नवीन असेल. एक ऑर्गनमध्ये सुसूत्रता म्हणजे आता समजा मी व्हिडिओ बनवते, तर मी व्हिडिओ बनवते तर किती अवयवांची सुसूत्रता लागलेली आहे ते.
बस
हाताने मोबाईल पकडलाय, एका हाताने बसचं हे पकडलंय,
खूप झाले
कुठे सीटचा पाठीमागचा भाग आहे तो पकडलाय आधारासाठी उभं राहायला, साहित्यासाठी म्हणजे नजर माझी कुठं आहे मोबाईलमध्ये, हे बोलते.
खूप लेट झाले घरात. डब्बा आणायचं दुकानला काल डायरेक्ट सांगायचं नाही केलं, मी घरी आधी नाही आणि आता सांगायचं राहिलं आज पण काढूनच गेलं.
मग हे सगळे अवयव शरीराचे आपापलं काम करत असतात, म्हणजे सुसूत्रता आहे याच्यामध्ये. जोपर्यंत व्हिडिओ बनवते तोपर्यंत हा व्हिडिओ असा बनवून असा हात धरून ठेवणं आणि डोळ्यांनी इकडे पाहणं किंवा बोलते मी, तर हे हे सगळे सुसूत्रता झाली.
तेच तर मी विसरले सांगायला. हो.
म्हणजे अ, कुठल्याही गोष्टीमध्ये सुसूत्रता येते, हे शरीराचं झालं.
ठेवू का? त्याला उद्या आण.
घरात पण आपल्या सुसूत्रता हवी. म्हणजे सुसूत्रता म्हणजे काय? आता एक जण म्हणजे डेली जे कामं असतात, तर त्याच्यामध्ये सुसूत्रता करण्यात कसं होईल? नियम जर ठरवून ठेवले आपण, रूल्स ठरवले, मग अगदीच काटेकोरपणे नाही, पण अ, बऱ्यापैकी जर आपले रूल्स ठरले ना, की आपण असं-असं करत जाऊया, तर अ, सकाळी-सकाळी जे आपले कलह होतात किंवा अं, छोटी-छोटी चिडचिड होत असते, तर ते थांबतं, की एकदाच काय ते सांगायचं, "ए बाबा रे, मी एवढं-एवढं करेन, तू असं-असं करत जा."
अरे मी तर तिथेच आहे.
अ, आणि बाय चान्स जर तुम्ही नसाल तर मग ते से प्लॅन बी पण तयार ठेवायचा. आता आम्ही असं केल्यापासून घरात आम्ही तिघं आहे ना, मग आम्ही असं घर म्हणजे मग घंटागाडी येते तेव्हाच. अ, परत चपाती बनवायची असते, मग पाणी पण येत असतं, कपडे सुकत घालायचे असतात. खूप कामं असतात घरात, you know that. आणि मग मग बाबा कधीतरी आता आज फार लेट झाला, मग आज माझी भांडी राहिली, मग भांडी घासणार कोण? तिची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार? किंवा मग नाही घासली तर मला संध्याकाळी येऊन मला ते घासावं लागणार. मग ह्यासाठी कोण करणार त्याला रिस्पॉन्स, म्हणजे कोण त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार असतं का? बरं, मग नाही घासली घासली तर ठीक आहे, पण नाही घासली तर मग त्याच्यावर माझा ऑप्शन काय असेल? अ, घासली तर मग स्वयंपाक करायला तयारी असते, नाहीतर नसेल तर मग त्यात वेळ जाणार असतो ना, थकलेला एनर्जी त्यात जात असते. मी माझी एनर्जी वाचवत असते. मग ते जात असतं म्हणून मग काय करायचं, की बाबा जर तू घासली असतील भांडी तर मी स्वयंपाक नीट करेन व्यवस्थित, अदरवाईज मिसळपाव. म्हणजे अशी मॅनेजमेंट असते, की टाईम कुठल्या टाईमला काय केलं पाहिजे, असं होतं. आणि मग थोडं जरा डीप क्लिनिंग म्हटलं, की मग असं जरा लेट वगैरे होतं. मग काल लेट झालं मला, एक वाजले जवळ-जवळ उठायला. म्हणजे असं वर्किंग वुमनचं लाईफस्टाईल फार, पण एक शास्त्र फक्त आहे, आत्ता एवढ्या दोन वर्षात पकडले मी, की ॲट एनी कॉस्ट बाहेर पडताना म्हणजे काय होऊ देत, की आ, अ, काहीतरी अ, नाश्ता केल्याशिवाय घराच्या बाहेर नाही पडायचं. ते पहिल्यापासूनच सवय, म्हणजे खायला लागतंच मला ब्रश केलं की, पण कटाक्षानं म्हणजे उशीर झाला तरी चालेल. म्हणजे ज्याच्या जीवावर, ज्या शरीराच्या जीवावर आपण एवढ्या दिवसभर उड्या मारणार आहोत, तर त्यासाठी एनर्जी तर हवीच आहे. त्यामुळे सकाळचा पॉवर बूस्टर हवाच आहे. काही खा, अगदी रात्रीची अ, रात्रीचा भात जिरे राईस करून खा. चपाती असतेच बनवलेली, त्यातली एक चपाती मी चपाती लाटत लाटत कधीतरी, म्हणजे एक चपातीमध्ये चहा राहायचा, खात खात खाते, पर्याय नसतो, मग एक चपाती तरी पोटात जाते. किंवा मग आता आज भात भाजी भात भाजी भाजी आमटी भात खाऊन आले, की काहीतरी पण खाऊन यायचं आणि डबा घेऊन यायचं. उपाशी येण्यात अर्थ नाही. मग का मग अगदीच काही नाही. मग काल आता स्वयंपाक नव्हता, स्वयंपाक नव्हता केला, एकटीच होते म्हणून मग बिस्किटचा पुडा घेतला. मग त्यातले अर्धे बिस्किट तिथंच खाल्ले, मग अर्धे बिस्किट ऑफिसवर गेल्यावर चहाबरोबर खाल्ले. पण काहीतरी खाणं आणि मगच घराच्या बाहेर पडणं. मग मग ताक वगैरे प्यायचं. आता उन्हाळा सुरू झाला ना, मग दुपारी आवर्जून ताक पीत जा. थोडंसं मीठ टाकून प्यायचं ताक. तर ते ताक कसं की मीठ मीठ टाकून ताकात पिलं ना, की गारवा पण राहतो आणि उन्हाळ्यात पण बरं बाकीच्या गोष्टींपेक्षा. मग व्हिडिओ बनवायचं रिझन असं की दही खाल्लं की काही जणांना ॲलर्जी होते. खरं तर कफ प्रवृत्ती असणाऱ्यांना, म्हणजे आता उदाहरणार्थ माझं सांगितलं तर धुळीची ॲलर्जी असते. आपण म्हणतो धुळीची मला फार ॲलर्जी आहे, तर धुळीची ॲलर्जी म्हणजे सारख्या सतत शिंका येणं, धुळीची ॲलर्जी असणं किंवा सर्दी, नाक चोंदणं, पॅक होणं, श्वास घेता नाही येणं, खोकला येणे, सर दही होणं, दही आणि केळं खाल्लं की त्रास होतो, ॲपलने पण कफ होतो. तर असं म्हणजे मग ह्या गोष्टी टाळायच्या. पण आता खाऊ तर वाटतं, मग प्रमाणात ठेवायचं. म्हणजे आहारावर बऱ्याचशाच गोष्टी अवलंबून असतात. आणि मग तसं मला कफ होतो ना, मग एकच खायला की बाबा खाते, मग ताक तर पिणे, मग दही खायचं असेल तर दही पण खाते, दही पाहिजेच आहे खाण्यात. फक्त रात्रीचं टाळायचं खायचं, दुपारी ठीक आहे, दुपारी ताक दही काय असेल ते तुम्ही दुपारच्या आहारात ठेवू शकता. आणि मग याच्यात जो आहे तुमचा पोर्शन की कफ होण्याचा, तर काल एक बसमध्ये ना कोणतरी फोनवर बोलत होतं की त्यांना दम्याचा फार त्रास होत होता. मग म्हणे जा ते पंपिंग मिळतो ना, मला पण मिळाला होता पंप सोम छोटा, म्हणजे सोम पोटात होता तेव्हा, तेव्हापासून त्रास झाला. मग हे सगळं दम्याच्या बायका आहेत, म्हणजे दम्याचे भाऊबंद आहेत. ॲलर्जी होऊन फुफ्फुस कमकुवत असणं, फुफ्फुसाचा ब्रोंकायटिस असतो. तर म्हणजे मी काही डॉक्टर नाही आहे, पण एम एल पी झालेला आहे माझा, मेडिकल लॅब टेक्निशियनचा कोर्स. मग त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नॉलेज दिलं जातं. आणि योगायोगाने मी अशी जी घडली आहे, म्हणजे ते आशाचं ट्रेनिंग केलं त्यामुळं बऱ्याच आजारांची माहिती झाली. त्यांनी ज्यांनी ट्रेनिंग घेतलं आठ दिवस, त्या आहारशास्त्रज्ञ आहेत. सो मग त्याच्याबद्दल बरीचशीच माहिती मिळाली आणि आवड आहे, म्हणजे स्वतःला मला ॲलर्जी होते औषधांची. सो हे आयुर्वेदिक शोधत असते मी, म्हणजे आयुर्वेदिकच शोधावं लागतं मला. त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. म्हणजे आता एखाद्याला आता प्रत्येक दोन माणसामागं एका व्यक्तीला पाईल्सचा त्रास होतो, मूळव्याधाचा. तर मग त्यांनी काय करायचं की ते ऑपरेशन करून नाही बंद होत. मला सांगा, झाडाची मुळं बंद होतील का तुम्ही काढल्यावर, कापले तरी? ती वाढतातच ना झाडाची मुळं, उलट कापल्यानंतर वाढ येते, चांगली वाढेल. म्हणून झाडाची मुळं कापू नका. कसं होतं, प्रेशर दिल्यानंतर त्यांना असा फुटलेल्या असतात, तुटलेल्या असतात. मग ते तसं आपण त्याला जे म्हणतो ना कोंब आला, तर ती नस आलेली असते बाहेर आणि मग त्यातून रक्त येतं आणि प्रेशर दिलं की ती नस मोकळी होते, मग ते अजून दुखतं. मग शरीराची नस दुखते, कुठलीही नस दुखणं दुःख दुःखदायकच, वेदनादायकच असतं. मग आता मला आता दहावीत असल्यापासून आहे. मग काय करायचं याच्यावर की बाबा मिठाचं पा मीठ घ्यायचं आंघोळीच्या पाण्यामध्ये, स्वच्छता आणि फ्रेशनेस पण राहतो. दुसरी गोष्ट, दही खाण्यात ठेवायचं, शेंगदाणे खाण्यात ठेवायचे. मग हं, दही खायचंच अधूनमधून.
मॅडम
लक्षात आलं ना बाबा, आता मी नाही खात नॉनव्हेज, पण आपल्याला लक्षात येतं की बाबा उष्ण मला उष्णता जाणवते, उष्णता जाणवते म्हटलं की लगेचच ताक पिऊन टाकायचं.
गाडी घेऊन डायरेक्ट आपलं त्याला मी काल असं सांगितलं की सूरज सूरज बी हाफ येणार आहे, सूरजचं काहीतरी काम आहे.
आठ दिवसातून एकदा ठेक घ्यायचंच, ज्यांना जरी किती खोकला होऊ दे, एकदा तरी दही आणि ताक घ्यायचंच आठ दिवसातून.
तेव्हा तू बी काम करत असेल दुपारी नंतर जो भेटच
आणि दुसरी गोष्ट अजून तुम्ही काय करू शकता, धने भिजत घातले ना रात्री, सकाळी त्याचं पाणी पिलं तरी होतं.
आज तरी इकडे म्हणून काल संध्याकाळी येताना मी येणार आहे.
पण जाता येता एवढा वेळ नसतो कारण धावपळीच्या ह्याच्यामध्ये जॉबमुळं वगैरे. सो मग काय करायचं तुम्ही अ, सरळ दही आणि ताकच बरं पडतं खायला, ते खाऊ शकतो आपण.
आठ वाजता बोलवलं ना. आज गेला होतो.
आणि याच्यामध्ये आहार खाताना कुठलाही आहार खाताना की अंदाज आला नॉनव्हेज जास्त चाललं आहे आपलं, मग पोटाला गारवा हवा, मग दही खाण्यात हवं. आता पण ज्यांना दमा होतो, ज्यांना खोकला होतो, त्यांनी काय करायचं? आता बघा, म्हणजे दीड वर्ष होता मला, म्हणजे म्हणजे आठ महिन्याची मी प्रेग्नंट होते. त्यापासून ते सोहम दीड वर्षाचा होईपर्यंत मला तो खोकला लागला होता, तो काय गेला नव्हता. म्हणजे आठवा महिना चालू होता तेव्हा मग ते खोकणं it's too dangerous for a pregnant lady. मग डॉक्टरांनी मला तो पंप दिला होता, क म्हणजे दम्याचे असतात ना लोकांचा तो. मग दोन महिने तो पंप सोडला. तर तेव्हा माहीत नव्हतं. मग नंतर अभ्यास करत गेले, मग ते बाळ झालं, मग सिझरमुळं टाके दुखायचे खोकला आला की, मग डॉक्टरांनी ते औषध दिलं होतं की त्याने खोकला यायचं नाही. पण औषध एक टप्पा असा येतो ना, आपण किती दिवस पिणार. आणि मग नंतर आम्ही गुजरातला गेलो होतो, सोम सहा महिन्याचा होता तोपर्यंत औषध कसं तरी पित होते, तेवढंच आणायचे, तीच बॉटल दाखवून आणायची, आपण माहिती आहे दवाखान्यात जाण्यापेक्षा. आणि मग तिकडे गेल्यानंतर मग ते स्टोववर स्वयंपाक करायचो आम्ही. आणि माझ्या लक्षात नाही, आत्ता कळतं ते. त्यामुळे ते एक रूम अशी होती, एक मोठी होती पण एकच रूम होती. मग स्टोववर स्वयंपाक करायला लागायचा, तिथे काही सिलेंडर तिथं कसं पॉसिबलच नाही ना. सो मग आणि तेव्हा काय इतकं लगेचच सिलेंडर्स मिळत नव्हते. मग स्टोववर स्वयंपाक, मग स्टोवचे ती जो धूर व्हायचा ना तो नाकात जायचा. मग ते माझ्या लक्षात यायचं नाही की मला असं होतंय का. जरा ही धुळीची भयान ॲलर्जी, म्हणजे घरातही मी झाडू मारत नाही, मिस्टर किंवा सोहमच मारतो झाडू, मग इतकी भयान ॲलर्जी. नंतर शाहूपुरीमध्ये बरीचशीच धूळ, मग ते साफ करून करून भयान त्रास झालेला आहे मला ते. म्हणजे मला हे दहाचा त्रास लग्नानंतरच व्हायला लागला. पण लक्षात आत्ता येतं की ती धुळीची ॲलर्जी असल्यामुळे त्रास होतो. मग तिथं पण म्हणजे अगदी समोर त्या आमच्या फ्लॅट आमच्या बिल्डिंगच्या समोर एक अडुळसाचं झाड होतं. मग त्या अडुळशाचा काढा पिला, चौकोन सांगेल तो काढा करून पिला, सगळं झालं सगळं झालं. परत आम्ही महाराष्ट्रात आलो. मग तोपर्यंत सोम वर्ष दीड वर्षाचा झाला. मग त्यानंतर मग आमच्या आजीने, त्या आजींचं मी नाव काढलं ना, आजीने मला सांगितलं, अगं गरम पाण्याने खोकला जातो. मग आता ज्या आता लक्षात घ्या, ज्यांना खोकला होतो, ज्यांना ॲलर्जी आहे, ॲलर्जीचा खोकला किंवा सर्दी होते, दम्याचा त्रास आहे, ते सगळ्यांनी सांगते, सगळ्यांनीच करा ते. सोमला पण माझ्या तसं होतं.
ब्रश केलं की गरम पाणी प्यायचं. रोज सवयच लावायची, ग्लासभर पाणी गरम प्यायचंच. आणि बाबा आता दही ताक खाऊन सर्दी जर झाली, खोकला आहे, तर काय करायचं, ते गरम करून उकळून गार पाणी तसलं करायचंच नाही भानगड. अ, पाणी तहान लागले ना आता मला की तेवढंच पाणी गरम करायचं, तेवढंच प्यायचं. असं तहान तहान लागली की गरम पाणी प्यायचं. दोन दिवसात तुमचा खोकला कमी होऊन जातो. वाफ घ्या, कारण अ, सर्दी बाहेर पडत नाही. हे बऱ्यापैकी ज्यांना खोकला होतो ना त्यांची सर्दी बाहेर पडत नसते, म्हणून तो खोकला होत असतो. चिकटून बसलेलं असतं कफ सगळा त्या श्वासनलिकेला किंवा फुफ्फुसा फुफ्फुसं कमकुवत असतात त्यामुळे. मग गरम पाणी पित राहायचं, वाफ घ्यायची. वाफ घेतली की ब बराचसाच फरक पडतो. आणि मग मी तेच करते, म्हणजे रो तर बरेच म्हणजे तो खोकला माझा दीड वर्ष गेला नव्हता. तो खोकला माझा अ, जवळजवळ आठ ते नऊ दिवसात बंद झाला. म्हणजे आता जर कधीतरी लागलाच, म्हणजे आता किती जपलं तरी होतोच ना, जर लागलाच तो आठ ते दहा दिवस जात नाही खोकला, इतका त्रास होतो मला त्या कफाचा. पण ब आता बऱ्यापैकी म्हणजे कधी दोन वेळा झाल्या आत्तापर्यंत, म्हणजे किती एवढ्या वर्षात सतरा अठरा वर्ष म्हणजे सोळा वर्षामध्ये मला त्यानंतर त्रास फक्त असा मग दोन तीन वेळा झाला. मग तेव्हा पण त्यात पण औषध आहे, मग गरम पाणी तर पितेच, पण जर खरोखर त्रास झालाच तर त्यातही औषध सापडले मला. तर ते काय सापडले औषध, सीतोफलादी चूर्ण. कुठलं? सीतोफलादी चूर्ण. मग ते सीतोफलादी चूर्ण आणायचं आणि ते मिळतं मेडिकलमध्ये. सीतोफलादी चूर्ण कोणत्याही कंपनीचं बऱ्याच जण देतात आहे आता प्रोडक्ट आहेत अवेलेबल. पूड असते ती आणि अशी टेस्टला तिखट असते. मग ते मध घ्यायचं आणि मधामध्ये खालायचं आणि त्याचं चाटण करायचं, पण पाणी नाही प्यायचं. अ, त्याने तो कफ लगेच जातो. म्हणजे मग ते जाणवलं की बाबा नाही बरं होतंय, मग ते सीतोफलादी चूर्ण घ्यायचं आणि आणि कोमट पाणी पित राहायचंच, त्याने फरक पडतो. म्हणजे आज आपण दोन आजारांची माहिती घेतली. एक तर पाईल्सवर आपण काय करणार आहे, आहारावर डिपेंड आहे सगळं. आहाराची मी मदत दिली की आहारावर तुम्ही स्वतःला रिलीफ देऊ शकता. पाईल्सवाल्यांनी पाईल्स तर आहेच, दर दोन माणसामागे एकाला पाईल्सचा त्रास आहे. दही खाण्यात ठेवा, गारवा ठेवायचा. आणि बाबा समजा आता हीट जास्त वाढली तर सर्दी झाली तरी चालेल, पण ते दुखणं कमी झालं पाहिजे. मग अशा वेळी ताक पित राहायचं, आठवड्यातून एक दिवस ताकावरच राहायचं किंवा महिन्यातून एक दिवस तरी ते क्लिन्झिंग झालंच पाहिजे शरीराचं. आणि काल एफ बीला पण एक पोस्ट वाचली मी, तर त्याच्यात पण होतं त्या लेडीजला तिथं हे आले होते, उष्णतेची पुळी येत असते आपल्याला, सगळ्यांनाच येत असते बऱ्यापैकी कधीतरी प्रत्येकाला, कोण जेंट्स असो लेडीज असो. तर त्या आपण ना तर मिठाचं पाणी घ्यायचं आंघोळ पटकन, आंघोळीचं पाणी गरम असतं ना, थोडंसं मीठ टाकायचं, सहन होईल एवढं कोमट आहे, अगदी कडक कडक घेऊ नका. आणि मग त्यांना ते शेकायचं, म्हणजे ते क्लीन होतं मिठाने. हे मिळ मारतात, म्हणजे बॅक्टेरियाज असतात ते मरून जातात, सो क्लिन्झिंग होतं. आणि द ताकाने, दह्यापेक्षा दही खरं उष्ण असतं, पण ताकाने फार मदत होते उष्णता कमी करायला. आणि खरं तुम्ही प्रत्येकजण हा उपाय करून बघू शकता. मी स्वतःच्या शरीरावर हे उपाय सगळे करत असते. बऱ्यापैकी बऱ्याच आजारांचं चालू असतं. हे दोन्ही तर माझे स्वतःचेच आहेत. की मग त्याच्यातून मार्ग कसं काढायचा, म्हणजे जगता येतं, असं नाही की त्याच्याशिवाय आता चला ॲडमिट करावं लागते की काय. बी पी तर कायम लो असतो. म्हणजे माझ्या डाव्या डोळ्याचं ऑपरेशन केलं तेव्हा तर माझं एच बी पाच होतं. डॉक्टर म्हणले मॅडम जगायला सहा लागतं, तुमचं पाचच आहे. पण तरी डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं, मोतीबिंदूचे झालेत ना माझे ऑपरेशन्स. मग मग मम्मीने आमच्या काय केलं, शेंगा फोडून घेतल्या माझ्याकडून, जवळजवळ छोटा एक डब्बा भरून शेंगा फोडून घेतल्या आणि गुळाचा गुळ आणून ठेवला होता. मला शेंगा फोडताना मी कधी शेंगा फोडल्या, शेंगदाणे पाडलेत खूपशे, असं खाण्यावर धन, मला शेंगा खायला आवडतं. ते खात खात गुळाचा खडा खात खात दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन की पा चार पाच महिन्याने केलं ना, तेव्हा एच बी माझं साडेबारा होतं. म्हणजे रिकवर होऊ शकतं. एच बीसाठी तुम्हाला मोठमोठ्या टॅबलेट्स वगैरे खायची गरज नसते. साधा गुळ शेंगदाणे, तुमच्या आत्तून मला सांगितलं, मग ते शेंगदाणे चांगले भाजायचे खुरपूस आणि गुळ खिसायचा आणि मग ते मिक्सरमधनं काढायचं, त्याचे लाडू बांधायचे, छान लागतात, मस्त लागतात. ते तुम्ही खाऊ शकता एच बीसाठी. आता तीन गोष्टींची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली आहे. बरं, जास्तीत जास्त जणांना पाठवा आणि हेल्प करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपला चॅनेल डान्स करायचा, नाचायचा तसला कसला नाही आहे. एक जनजागृती करते मी. एक बऱ्याच बऱ्याच विषयांच्यावर बोलत असते. आज माहीत नाही, योगायोगानं विषय निघाला आपला, लेट झालं तर तो वेळ सत्कारणी लावते, इतकाच हेतू आहे. बसमध्ये उभीच आहे बघा, आता किती वेळ झालं, अठरा मिनिट झालं. इथेच आमची बस अटकली. आता मला वाटते आम्ही साडे दहा वाजता ऑफिसला पोचू आज. चालेल, गुड डे.